नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे गोमूत्रापेक्षा म्हैसमूत्र चांगले. होय मित्रांनो, आपणाला ऐकून आश्चर्य वाटेल, परंतु असे संशोधनातून सिद्ध झाल्याचे व तसेच समोर आल्याची बातमी एका दैनिकाने प्रसिद्ध केलेली आहे. मित्रांनो, आपल्याकडे गोमूत्राला विशेष असे महत्त्व आहे. विशेष करून हिंदू संस्कृतीमध्ये गोमूत्राचे खूप महत्त्व असून अनेक शुभकार्यात गोमूत्राचा वापर केला जातो. तसेच ताजे गोमूत्र अत्यंत पवित्र मानले जाते. अनेक आजारावर उपाय म्हणून गोमूत्र प्यायलाही दिले जाते. अनेक कंपन्या या गोमूत्राची विक्रीसुद्धा करतात. त्याचबरोबर खाजगी व्यक्तीसुद्धा गोमूत्राची, देशी गोमूत्राची विक्रीसुद्धा करताना आपणाला दिसून येतात. अनेकजण विविध आजारावर गोमूत्र म्हणून गोमूत्राचा वापर करत असतानाही आपणाला मोठ्या प्रमाणात दिसून येतात. परंतु या धक्कादायक बातमीमुळे अनेकांना विचार करायला भाग पाडणारी ही बातमी, त्यात तथ्यांश किती हा जरी भाग असला तरी सरकारने एकदा या सर्व गोमूत्र असो, म्हैसमूत्र असो, बकरीमूत्र असो किंवा अन्य काही प्राण्यांचे जे मूत्र आहे ते जर मानवीय आजारावर प्रभावी ठरत असेल आणि त्याचा उपयोग जर मानवाला होत असेल तर यावर निश्चितच संशोधन करून या गोमूत्राला किंवा म्हैसमूत्राला I S mark देऊन याची रीतसर बाजारात विक्री करण्याची व्यवस्था भारत सरकारनं करायला हवी. कारण अनेक लोक आपल्या आजारावर किंवा आपले आरोग्य चांगले राहावे म्हणून गोमूत्र प्राशन करतात किंवा त्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो, विक्री होते. परंतु नुकत्याच एका दैनिकामध्ये जी बातमी आलेली आहे ती अशी आहे, गोमूत्रपेक्षा म्हैसमूत्र चांगले. प्रश्नार्थक चिन्ह देऊन ही बातमी प्रसारित केलेली आहे, प्रसिद्ध केलेली आहे. त्यात असे म्हटले आहे की आयुर्वेदाचा संदर्भ देऊन काही आजारामध्ये गोमूत्राचे सेवन फायदेशीर असल्याचे सांगत ते पिण्याचा सल्ला दिला जातो. मात्र असे असले तरी गोमूत्र सेवन करणे मानवी आरोग्यासाठी चांगले नाही असे नुकत्याच झालेल्या एका संशोधनातून स्पष्ट झाले आहे. संशोधनात असे आढळून आले आहे की म्हशीचे मूत्र काही जीवाणूंवर अधिक प्रभावी ठरते. गेल्या काही वर्षात आपल्या देशात गायीवरून जोरदार राजकारण सुरू असल्याचे पाहायला मिळते. गायीचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि गाय हा किती उपयुक्त पशु आहे हे पटवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जातात आणि गाईचे मूत्र अर्थातच गोमूत्र हे किती फायदेशीर आहे हे कायमच सांगितले जाते.
आणि म्हणून गोमूत्र प्यायलाही दिले जाते. मात्र नुकत्याच झालेल्या संशोधनामध्ये गोमूत्रात असणारे धोकादायक बॅक्टेरिया मनुष्यासाठी धोकादायक ठरतात अशी माहिती समोर आली आहे. भारतीय बाजारपेठेत अनेक पुरवठादारांकडून गोमूत्र मोठ्या प्रमाणात भारतीय खाद्य सुरक्षा आणि मानांक प्राधिकरण F S S A I ट्रेडमार्कशिवाय विकले जाते. बरेली येथील Indian Veterinary Research Institute I V R I संस्थेत भोजराज सिंह यांच्या नेतृत्वाखाली पी एच डीच्या तीन विद्यार्थ्यांनी गोमूत्राचा मानवावर वापर करण्याबाबत संशोधन केले. या संशोधनात असा दावा करण्यात आला आहे की निरोगी गाई आणि बैलाच्या मूत्राच्या नमुन्यामध्ये किमान चौदा प्रकारचे हानिकारक जीवाणू असतात. त्यात एच रिचिया कोलायाचा समावेश आहे. त्यामुळे पोटात संक्रमण होऊ शकते. या संशोधनाचे निष्कर्ष रिसर्च गेट या ऑनलाईन संशोधन वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आले आहेत. या संस्थेतील एपिडेमिओलॉजी विभागाचे प्रमुख असलेले सिंग म्हणाले की गाय, म्हैस आणि मानवाच्या त्र्याहत्तर लघवीच्या नमुन्याचे सांख्यिकीय विश्लेषण सांगते की किटाणूच्या वाढीस प्रतिबंध करणारे म्हशीच्या मूत्रातील घटक पदार्थ हे गोमूत्रापेक्षा कितीतरी अधिक पटीने चांगले आहेत. म्हणजे गोमूत्रापेक्षा म्हशीच्या मूत्रामध्ये असे काही घटक आहेत की जे अनेक हे जीवाणूवर प्रभावीपणे काम करतात किंवा ते अधिक प्रभावी आहेत. असं जर असेल आणि गोमूत्र असो की म्हैसमूत्र असो की बकरीमूत्र असो किंवा अन्य प्राण्यांचं मूत्र असो, एकदा भारत सरकारने या सर्व गोमूत्रावर संशोधन करून ते मानवासाठी जर हितकारक असेल, मानवाच्या विविध आजारावर जर ते उपयोगी पडत असेल तर निश्चितचपणे यावर अधिक भर देऊन यावर अधिक संशोधन करून ते कसं जास्तीत जास्त लोकांना उपयोगी पडेल यासाठी त्यावर रीतसर रिसर्च संशोधन वापर करून ते एकदाचं प्रमाणितीकरण करून त्याची विक्री करण्यास परवानगी द्यावी. म्हणजे भारतीय शेतकऱ्यांना गोमूत्र विक्रीचा जर व्यवसाय सुरू झाला तर खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. गोमूत्रापेक्षा म्हैसमूत्र चांगले की नाही हे आपण दावेशीर कधी सांगू शकतो तर ते संशोधनातून एकदा निश्चित झाल्यावर आणि त्याला जगमान्यता मिळाल्यानंतरच. पण हे सरकारनं यावर विशेष भर देऊन यासाठी संशोधनाला प्रोत्साहन दिलं पाहिजे किंवा त्यावर विशेष भर देऊन हे संशोधन एकदाचं जनतेसमोर यायला हवं. सध्या जे संशोधन करणारे, पी एच डी करणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्या अभ्यासातून ही बाब समोर आल्याचे एका दैनिकाने गोमूत्रपेक्षा म्हैसमूत्र चांगले अशी बातमी दिल्यामुळे आम्ही डी डी एम न्यूज चॅनलच्या दर्शकासाठी ही बातमी त्या दैनिकातील संदर्भावरून देत आहोत. यात किती तथ्यांश आहे हे त्या इन्स्टिट्यूटमध्ये रिसर्च करणाऱ्या आणि पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जो प्रबंध आहे, जो त्यांनी रिसर्च गेट या ऑनलाईन संशोधन वेबसाईटवर प्रसिद्ध केल्याचे सांगण्यात आले आहे, त्यावर पाहिल्यानंतर आणि अनेक लोकांनी, जे तज्ज्ञ लोक आहेत, यांनी यात अभिप्राय नोंदवल्यानंतरच नक्की काय ते आपणाला सांगता येईल. तर डी डी एम न्यूज चॅनलच्या दर्शकासाठी गोमूत्रापेक्षाही म्हैसमूत्र चांगले ही बातमी आपणाला निश्चितच विचार करायला लावणारी आहे. आपण त्यावर विचार करावा. धन्यवाद.